जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर जर बैलगाडा शर्यतबद्दल अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की बैलगाडा क्षेत्रातील देव, बैलगाडा क्षेत्रातील गावठी बैलांचा देवदूत म्हणून ज्या बैलाची ख्याती असा द्वादशम हिंद केसरी बैल बकासुर. आणि आपण या व्हिडिओमध्ये बकासूरने एक नंबर करून बारा हिंद केसरी मैदानचे मान पटकवले, ते बारा मैदान आणि त्या बाराही मैदानामध्ये बकासूरने एक नंबर ज्या नंदीसोबत करून, ज्या नंदीच्या पैरासोबत क पैराच्या एका जोत्यात करून एक नंबरचा मान पटकावला आहे, ते सगळे नंदी आणि मैदानचे नाव आपण या व्हिडिओमधून माहीत करून घेणार आहोत. तर मित्रांनो, एक नंबर करून अकरा बारा वेळेस हिंदकेसरी आणि या मैदानाचे नाव आणि बैल तुम्हाला जर माहीत नसेल तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदान दोन हजार बावीस या मैदानात बकासुर पहिल्याच वेळेस हिंदकेसरी झाला होता आणि दोन हजार बावीसमध्ये बकासुर आणि सोन्या पन्नास पन्नास, मोठा सोन्या पन्नास पन्नास आणि बकासुर पहिल्याच वेळेस पळून पुसेगाव हिंदकेसरी दोन हजार बावीसचे एक नंबरचे मानकरी होऊन पहिला हिंदकेसरी किताब बकासूरनं पटकावला होता. तर मित्रांनो, दुसरा म्हणजे डबल हिंदकेसरी किताब बकासूरने रुस्तमे हिंदकेसरी मैदान रुस्तमे हिंदकेसरी मैदान बकासूरसोबत पळून एक नंबर केला होता आणि थार गाडीचे मानकरी झाले होते बकासूर आणि महिब्या. तर मित्रांनो, बकासूर आणि महिब्या एकत्र पळून बकासूर हा डबल हिंदकेसरी झाला होता. मित्रांनो, ट्रिपल हिंदकेसरी. तर मित्रांनो, ट्रिपल हिंदकेसरी बकासूर कोरेगाव मैदान दोन हजार तेवीसमध्ये कोरेगाव मैदान येथे पळून ट्रिपल हिंदकेसरी झाला होता आणि दोन हजार तेवीसमध्ये बकासूर कोरेगाव मैदानामध्ये बलमासोबत सातारा एक्सप्रेसचा हरिण बलमा याच्यासोबत पळून ट्रिपल हिंदकेसरी झाला होता. तर मित्र मित्रांनो, चतुर्थ हिंदकेसरी चतुर्थ हिंदकेसरी हा बकासूर सर्जा आणि बकासूर सर्जा आणि बकासूर पळाले होते आणि मैदानाचं नाव होतं कोरेगाव आदत मैदान दोन हजार तेवीस. कोरेगाव आदत मैदानामध्ये दोन हजार तेवीसला सर्जा आणि बकासूर चतुर्थ हिंदकेसरी झाले होते. पंचम हिंदकेसरी मित्रांनो, बकासूर पंचम हिंदकेसरी पेडगाव दोन हजार तेवीसच्या मैदानामध्ये पंचम हिंदकेसरी झाला होता आणि बकासूरचा पैरा होता सातारा एक्सप्रेस बलमा.
षष्टम हिंदकेसरी पुसेगाव हिंदकेसरी मैदान दोन हजार तेवीसमध्ये बकासुर षष्टम हिंदकेसरी झाला होता आणि त्याचा पैरा होता हिंदकेसरी सुंदर. मित्रांनो, सप्त हिंदकेसरी वडकीच्या मैदानात दोन हजार तेवीसमध्ये बकासुर सप्त हिंदकेसरी झाला होता आणि बकासूरचा पैरा होता बावऱ्या बावीस सॉरी बावऱ्या एकवीस एकवीस हा बकासूरचा पैरा होता आणि बकासुर वडकी दोन हजार तेवीसमध्ये षष्टम हिंदकेसरी झाला होता. अष्टम हिंदकेसरी अष्टम हिंदकेसरी पेडगाव दोन हजार चोवीस पेडगाव हिंदकेसरी मैदान दोन हजार चोवीसमध्ये बकासुर आणि डबल हिंदकेसरी लखन, बकासूरचा पैरा होता डबल हिंदकेसरी लखन आणि बकासुर एकत्र पळाले होते आणि पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये बकासुर अष्टम हिंदकेसरी झाला होता. नवम हिंदकेसरी, तर मित्रांनो नवम हिंदकेसरी पेडगाव आदत मैदानामध्ये बकासुर दोन हजार चोवीसमध्ये नवम हिंदकेसरी झाला होता आणि बकासूरचा पहिला पैरा होता आदत हिंदकेसरी एका. दशम हिंदकेसरी आमदार हिंदकेसरी शिंदवणे या मैदानात बकासुर दशम हिंदकेसरी झाला होता दोन हजार चोवीसमध्ये आणि बकासूरचा पैरा होता हिंदकेसरी फाजीलराव. अक्रम हिंदकेसरी अक्रम हिंदकेसरी जुना बैलपोळा माळशिरस दोन हजार पंचवीसच्या मैदानामध्ये बकासुर अक्रम हिंदकेसरी झाला होता आणि बकासूरचा पैरा होता Karund express white gold Chikya A one जोडी होती आणि अक्रम हिंदकेसरी झाला होता बकासुर. आणि द्वादशम हिंदकेसरी द्वादशम म्हणजेच बारम हिंदकेसरी विरकरवाडीचा मानाचा मैदान दोन हजार पंचवीसमध्ये बकासुर द्वादशम हिंदकेसरी झाला आणि बकासूरचा पहिरा होता हिंदकेसरी भवानी. तर मित्रांनो, अशा बारा मैदानामध्ये एक नंबर करून बकासुर हा बाराम हिंदकेसरी द्वादशम हिंदकेसरी झाला आहे. तर हीच अशीच माहिती तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहितीसाठी केसुला क्लब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.